जाईल असं सांगितलं जातंय. जे 50च्या पुढचे नेते आहेत त्यांना मंत्रिपद दिली जाणार नाहीत अशी एक शक्यता वर्तवली जाते आणि चर्चा देखील सुरू आहे.
ठीक आहे, आपल्याला कोणी तुम्हीच सांगितलं, तुम्हीच चर्चा करा, तुम्हीच जे आहे त्या सगळ्या न्यूज पसरवीत जा, बाकी आम्हाला तसं काही माहीत नाही. कारण हे
बोलू देत ना, बोलू देत ना, बोलू
मुख्यमंत्री राज्याला मिळावा.
असं आहे, ओबीसी मुख्यमंत्री व्हावा यापेक्षाही आमच्या ओबीसी, मागासवर्गीय, दलित, आदिवासी सर्व गरिबांचं संरक्षण करणारा मुख्यमंत्री व्हावा.
बाबा आढाव सुद्धा आता उपोषणाला बसले आहेत.
मी जाणार आहे त्यांच्यावर, त्यांना भेटायला.
मनोज जरांगे पण असं म्हणतात की तुमचा विजय हा ईव्हीएम मशीनमुळे झालेला आहे.
अरे, ईव्हीएम मशीनमुळे जर झाला तर मला सुद्धा 1 लाख मतं पडली पाहिजेत ना, म्हणजे मताधिक्य. ते मताधिक्य माझं कमी झालं, कारण हे जे आहेत जरांगे साहेब आदल्या दिवशी सकाळी 2 पासून रात्री, सकाळी 10 पासून रात्री 2 पर्यंत गावागावातून फिरले काय आणि जातीवाद पसरवण्याचं काम केलं. त्यामुळे माझं मताधिक्य कमी झालं माझं स्वतःचं. म्हणजे नेहमी 56-60 हजाराचं मताधिक्य ते आता ह्या परिसरामध्ये या परिस्थितीत लाखभर व्हायला पाहिजे होतं, असं काम झालं होतं आणि महायुतीचे सगळे निर्णय होते, पण ते अर्ध्यावर आलं माझं मताधिक्य. मग तिथे का नाही मग ते तुमची ईव्हीएम चालली आणि नाही नाही चला.
लोकसभेला साहेब त्यांचा फटका बसला तुम्हाला, तुमच्या महायुतीला.
चेहरा अजूनही ठरलेला नाहीये. मुख्यमंत्री पदाचा चेहरा देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा पुढे केला जातोय. काय वाटतं, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होतील?
असं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री होईल आणि देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे मागच्या काही वर्षामध्ये खरं तर आम्हाला वाटलं ते मागेच मुख्यमंत्री होतील, पण शिंदे साहेब झाले. त्यांनी सांगितलं मी लांब राहतो आहे, दूर राहतो आहे, परंतु पक्षानं सांगितलं नाही, तुम्ही उपमुख्यमंत्री होऊन काम करा. त्यांनी त्याही परिस्थितीमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं आणि झोकून काम केलं, पूर्णपणे जे आहे न्याय दिला आपल्या पदाला, आपल्या पक्षाला. त्यामुळे एक मोठं यश बीजेपीला सुद्धा मिळाले, 132वर आमदार मिळाले. त्यामुळे त्यांचा हा जो आहे नैसर्गिक हक्क आहे असं मला वाटतं. आमच्या त्यांना शुभेच्छा आहे.
संजय राऊत म्हणतायत ते स्वतःला शिवसेना म्हणतायत.
दादांच्या मुख्यमंत्री पदाबाबत जे बोललं जात आहे त्याबाबत काय?
नाही नाही, असं आहे, दादा जरी झाले मुख्यमंत्री तर अधिक चांगलं आहे, परंतु या वेळेला 132 ज्यांचे आमदार आहेत त्यांचाच मुख्यमंत्री होईल आणि तो मगाशी सांगितल्याप्रमाणे फडणवीस साहेब झाले तर आनंद आहे.
म्हणजे तुम्ही दावा सोडलाय, तुमच्या पक्षाने मुख्यमंत्री पदावरून दावा सोडलाय साहेब.
पुढे.
संजय राऊत म्हणतायत शिवसेनेचे म्हणतायत.
आम्ही दावा केलेलाच नव्हता साहेब. कधी दावा केला होता सांग?
नाही, एकनाथ शिंदे
अरे अहो, त्यांनी दावा केला असेल, आम्ही कधी दावा केला? उगीच तुमच्या तोंडातली वाक्य माझ्या तोंडात टाकू नका. सगळ्यांना धन्यवाद, तुमचे प्रश्न संपलेले आहेत.
संजय राऊत म्हणतायत जे स्वतःला शिवसेना म्हणतायत त्यांनी त्यांच्या पक्षाचे निर्णय मोदी शहांना घ्यायला दिले, त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊ नये. हिंदू सम्राट बाळासाहेबांचं नाव
आता आता 5 वर्ष त्यांना हेच बोलत राहायचं आहे, त्यांना दुसरं काम नाही.